माझे नाव विजय आहे. मी आता पंचवीस वर्षाचा असून पुणे येथे एका खाजगी कंपनीत मॅनेजर या पदावर कार्यरत आहे. माझे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मूळ गावी म्हणजे कोल्हापूर येथे झाले आणि त्यानंतर उच्च शिक्षण पुणे येथे झाले. मी सध्या विवाहित असून माझी बायको वैशाली, एक मुलगा व एक मुलगी असे माझे कुटुंब आहे. माझ्या वडिलांचे नाव मनोहर व आईचे नाव सुमन आहे. वडील पोस्टामध्ये नोकरी करत होते. काही वर्षापूर्वीच म्हणजे वयाच्या बेचाळीसव्या वर्षी त्यांचे निधन झाले. माझी आई उत्तम गृहिणी असून घरामध्ये कपडे शिवणे हा तिचा जोड व्यवसाय होता. वडिलांच्या निधनानंतर तात्काळ माझे लग्न करण्यात आले आणि आईने कपडे शिवण्याचे काम बंद केले. मी नोकरी करत असल्यामुळे त्याचप्रमाणे वडिलोपार्जित मिळकत असल्यामुळे आम्हाला आर्थिक अडचण कधीच भासली नाही. आईला आवड असल्यामुळे ती कपडे शिवण्याचे काम करत असे. तसे पाहता त्याची काहीच गरज नव्हती, परंतु घरात दिवसभर बसून तरी काय करणार म्हणून ती हे काम करत असे. मला एक छोटी बहीण देखील आहे. तिचे नाव लता आहे. दोन वर्षापूर्वी तिचंही लग्न झालेलं आहे. त्यामुळे आता माझ्यावरची सर्व जबाबदारी पूर्ण झालेली होती. अशा प्रकारे माझी व माझ्या घरची पार्श्वभूमी आहे. आता आपण माझ्या जीवनातील सत्य कहाणीकडे वळूया. मित्रांनो, ही कथा मी टेलिग्राम चॅनेलवर अपलोड केली आहे, तर टेलिग्राम चॅनेलवर जाऊन नक्की बघा. धन्यवाद. मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या चॅनलच्या बिओमध्ये भेटेल, तर जाऊन सगळेजण जॉईन व्हा. धन्यवाद.